होतं सकाळी, तेव्हा मी थोडीशी कल्पना दिलेली होती, कारण मला हा सुवर्णयोग जुळून येईल असं मला वाटलं नव्हतं, म्हणून मी थोडीशी मला ज्या भावतं ते मी व्यक्त करून मोकळा होऊन जातो. तर आज योगायोगाने मंजुश्रीताई आपल्या सोबत आहेत.
इकडनं पण घे श्याम, सगळ्या बाजूने घे श्याम, असं गोल फिर
पूर्वाश्रमी त्या नाशिकच्या आर्किटेक्ट कॉलेजच्या प्रिन्सिपल होत्या. अनेक बावीस वर्ष त्या म्हणजे शिकवत होत्या मुलांना, म्हणजे आर्किटेक्ट घडवत होत्या नाशिकला. त्यानंतर प्रवाह बदलला आणि त्यांनी संशोधन ह्या क्षेत्राकडे वळाले. आता त्या पूर्ण वेळ अंजनेरीच्या एका दाट जंगलाच्या आदिवासी वस्तीमध्ये राहत आहेत. आणि मी जे मागे बोललो होतो तुम्हाला की झाडांचा माण माणसावर होणारा परिणाम ऊर्जेच्या स्तरावर, कारण त्या त्यांनी जे ऑरामीटर आणलेलं आहे त्याच्यामधनं प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक झाडाचं, प्रत्येक गोष्टीचं ऊर्जाचं आपल्याला मोजमाप करता येतं. जसं आपला डायबिटीजचं साखर मोजतो आपण किंवा काही पण मोजतो, टेम्परेचर वगैरे, तसं ही एनर्जी मेजरमेंट युनिट आहे. तर आता मी वेळ न घेता ताईंना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं आणि नंतर प्रात्यक्षिक आपण सगळेजण बघूच.
श्याम तिकडे श्याम.
छान, धन्यवाद सर.
कोण घेते ते शूटिंग? तुमचं त्यांचं शूटिंग कोण घेते?
अ, आज मी अ, ते ऑरामीटर आज नाही आणलं आहे, पण आज वेगळं डिव्हाइस आहे आणि बेसिकली प्रत्येकाला म्हणजे तुम्हाला तुमच्यापैकी कोणीतरी व्हॉलंटियर आले तर प्रत्यक्षात तुम्हाला अनुभव घेताच येईल.
ओके.
तर अ, चालेल ना आपण काय मराठी, हिंदी?
हो हो चालेल चालेल. हो, मराठी मराठी.
माझं नावच तसं मराठी आहे, मंजुश्री राठी, मराठी.
हा.
<laughs> आणि अ, ठीक आहे, तर आपण मराठीत हे सुरू करूया. आधी मुलांसाठी आपण एक जादू करणार आणि त्या जादूच्या आधी आपण एक छोटीशी प्रार्थना. आपण सगळे वृक्षप्रेमी, आपण सगळे निसर्गप्रेमी, हीच आपली ओळख आजची, म्हणूनच आपण इथे आलो आहोत. आणि सगळ्या वेदांचा सार जे आहे ते म्हणतात परोपकारार्थम इदम शरीरम, म्हणजे आपल्या शरीराचा उपयोग दुसऱ्यांवर उपकार करण्यासाठी असं आपण केलं पाहिजे. आणि त्यातला मोठा जो श्लोक आहे त्यातलं पहिलं सेंटेन्स वृक्षावरून आहे, म्हणून मी ते पण सांगते. परोपकारार्थी फलंती वृक्षः. पुढचं जाऊ देऊया. वृक्ष जे आहे ते फल बनवतं ते दुसऱ्यांवर उपकार करण्यासाठी. मुख्य म्हणजे स्वतःचं फल स्वतः खात नाही. आणि त्याच्याहून जास्ती मुख्य असं आहे की जेव्हा तो फल देतो ना आपल्याला, असा नीट उभा नाही राहत, पण नम्रतेने वाकून जातो. आणि तो वाकतो, त्याचा अहंकार भाव जातो आणि त्या नम्र भावने तो आपल्याला देतो, नियोता देतो आपल्याला तो, की या आणि ते घ्या. तर आपण त्याच्याकडनं शिकलंही पाहिजे आणि म्हणून आज आपण एकत्र आलेलो आहोत अ, त्यांच्या बचावसाठी.
एक कविताच आठवली याच्यावरनं. अकेले तो हम एक पन्ना है, साथ मिल जाए तो किताब है. अकेले तो हम एक ईंट है, साथ मिल जाए तो मकान है. अकेले तो बस एक बूंदी है, साथ मिल जाए तो ताकद है. तर आज आपण सगळे एकत्र आलो आहोत आणि ताकद आपली जी आहे ही दिसतीच आहे. तर एक छोटीशी आपण विश्वशांती प्रार्थना, सर्वे भवन्तु सुखिनः, हे आपण सगळे एकत्र म्हणूया. प्रार्थनानी सुरू करूया. प्रार्थना प्रार्थना मुद्रा, प्रार्थना भाव आणि आपण प्रार्थना म्हणू. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग्.